ते म्हणून तिकडे
मग हे आता माणसंच खातात ना याला.
नाही नाही, त्यासाठी ते बदली केली आणि तिकडे नेले ते.
ए, असं चालवलं कसं व्हायचं?
आणि पावसाने खराब झालं होतं ना ते, ते वाटायला पण नाही सांगितलं, बदली करून तिकडे घेतले गोडाऊन.
का रे, तुला कळत नाही काही? हा, खराब खुशाल खराब.
संगमनेर तालुक्यातील बोटा येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या धान्य वितरण व साठ्यातील गैरप्रकार नागरिकांच्या तक्रारीनंतर चेअरमन सुखदेव शेळके व सचिव भाऊसाहेब आहेर यांनी पाहणी केल्यानंतर लक्षात आला. याबाबत त्यांनी सेल्समनला विचारपूस केली असता त्याची भंबेरी उडाली व त्याने गहू 3203 किलो व तांदूळ 4652 अशी 7855 किलो धान्याची पूर्तता करून देण्याची हमी दिली. याबाबतची माहिती पुरवठा विभागाला प्राप्त होताच पुरवठा अधिकारी गणेश भालेराव यांनीही बोट्याला धाव घेत पाहणी करत पंचनामा केलाय. शासनाच्या वतीने विविध गरीब व सर्वसामान्य नागरिकांसाठी अल्पदरात धान्य वितरण करण्यात येत होते. मात्र कोरोना संक्रमणानंतर मोफत अन्नधान्याचा पुरवठा केला जात आहे. धान्याचे वितरण पारदर्शक होऊन प्रत्येकाला त्यांचे धान्य मिळावे, वितरणात अपहार होऊ नये यासाठी शासनाकडून बायोमेट्रिक पद्धतीने पॉश मशीनद्वारे धान्याचे वितरण केले जात आहे. मात्र त्यातही डल्ला मारून मशीन तुमचं थंब घेत नाही, वरून धान्यसाठा कमी आलाय, त्यामुळे तुम्हाला धान्य कमी आहे अशी उत्तरे देऊन सर्रास सर्वसामान्यांचे अन्नधान्य दिवसाढवळ्या लुटीचे प्रकार बोट्यासह तालुक्यात सुरू आहे. त्यात काही भोळीभाबडी जनता त्यांना धान्य किती आणि किती मिळाले याचा कधीही चौकशी करत नाही. त्यामुळे यांचे फावले गेले असल्याचे नागरिकांच्या आत्ताशी लक्षात आल्याने तक्रारी सुरू झाल्या आहेत. दरम्यान बोटा सोसायटीत शिल्लक असलेले धान्य उंदीर व घुशींनी खाऊन माती मेळवण केलेले दिसत आहे. या धान्याला जनावरे देखील खाणार नाहीत अशी परिस्थिती दिसत आहे. या सगळ्या प्रकाराकडे संचालक मंडळाने का कानाडोळा केला? याआधीही आनंदाच्या शिधामध्ये अपहार झाल्याचे नागरिकांमधून बोलले जात होते. आताही सेल्समनने धान्याची पूर्तता करून देण्याची हमी दिली आहे. मग होत असलेल्या अपहाराला नक्की कारणीभूत कोण? कुणाच्या आशीर्वादाने धान्याचा अपहार होत असून हा सेल्समन काम करतोय अशी चर्चा बोट्यातील नागरिकांमध्ये होत असून पालकमंत्री तथा शासनाने या सर्व प्रकारात गांभीर्याने दखल घेऊन सर्वसामान्यांच्या तोंडातील घास हिरावून घेणाऱ्या दोषींवर कारवाई करावी अशी मागणी होऊ लागली आहे. शासनाने भ्रष्टाचार रोखण्यासाठी भ्रष्टाचारमुक्तीकडे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला व ऑनलाईन पद्धतीने वापर सुरू केला. मात्र सर्वच विभाग भ्रष्टाचारयुक्त बनले असून सर्वसामान्यांना त्याचा मोठा फटका बसताना दिसत आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.